सुरुवात करूयात आत्ता या क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. ती बातमी अशी की डॉक्टर Nilam Gorhe यांना विधान परिषद उपसभापती पदावरून हटवण्याचा चंग शिवसेना ठाकरे गटानं बांधलाय. नीलम गोऱ्हेंविरोधात अविश्वास प्रस्ताव ठाकरे गटानं मांडलाय. दिल्लीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात गोऱ्हे यांनी पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यावर केलेल्या आरोपांनंतर हा ठराव मांडण्यात आलाय. याची माहिती Uddhav Thackeray ंनी दिली.
तो खरा अविश्वास प्रस्ताव आणायला आमच्याकडनं उशीर झाला. आत्तापर्यंत त्या निलंबितच व्हायला पाहिजे होत्या, कारण अविश्वास प्रस्ताव आणल्यानंतर त्याच्यावरती या अधिवेशनातच चर्चा आम्हाला अपेक्षित आहे आणि कोणी जरी असलं तरी ज्यांनी जर का त्या एखाद्या नियमाचा किंवा कायद्याचा भंग केला असेल आणि अविश्वास ठराव ज्या कारणासाठी आणले ती कारणं तुमच्यासमोर येतील, पण पक्षांतर हाही एक विषय आहे. तर मला असं वाटतं यापूर्वीच हा ठराव आणला पाहिजे होता आणि मंजूर व्हायला पाहिजे होता.
त्यामुळे अविश्वास ठराव आता पुढे आणल्यानंतर, हा ठराव मांडल्यानंतर नेमकं पुढे काय घडतंय हे आता बघणं महत्त्वाचं ठरेल. सभागृहाच्या नियमांनुसार उपसभापतींविरोधात आणलेला हा अविश्वास ठराव आता एकमताने मंजूर होतोय का? अर्थात तसं बघायला गेलं तर विधान परिषदेमध्ये महाविकास आघाडीचं संख्याबळ हे जास्त आहे. अशा वेळी आता पुढे कसं घडतंय, काय घडतंय हे बघणं फार महत्त्वाचं ठरेल. पण महाविकास आघाडीनं हा अविश्वास ठराव जो आहे तो दाखल केला. दिल्लीतल्या साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हेंनी पक्षप्रमुख Uddhav Thackeray ंच्या बाबतीत जे वक्तव्य केलेलं होतं, एका पदाकरता दोन मर्सिडीज द्याव्या लागतात अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं Uddhav Thackeray ंच्या बाबत, ज्याविषयी शिवसैनिक संतप्त झाले होते, उबाठा गटाचे सगळे कार्यकर्ते संतप्त झाले होते. डॉक्टर Nilam Gorhe यांच्या पुण्यातील निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. राज्यभरात देखील या संदर्भातले पडसाद उमटले. शिवसेना भवनावर देखील या सगळ्या घडामोडीनंतर विशेष बैठका ज्या होत्या त्या पार पडलेल्या होत्या. आणि अर्थात जर बघितलं तर अधिवेशनामध्ये आता विरोधकांची रणनीती काय असेल, या रणनीतीतला एक भाग म्हणजे आता उपसभापती डॉक्टर Nilam Gorhe यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्यात आला. याबद्दल खुद्द Uddhav Thackeray ंनी काय म्हटलं पाहूयात.
तो खरा अविश्वास प्रस्ताव आणायला आमच्याकडनं उशीर झाला. आत्तापर्यंत त्या निलंबितच व्हायला पाहिजे होत्या, कारण अविश्वास प्रस्ताव आणल्यानंतर त्याच्यावरती या अधिवेशनातच चर्चा आम्हाला अपेक्षित आहे आणि कोणी जरी असलं तरी ज्यांनी जर का त्या एखाद्या नियमाचा किंवा कायद्याचा भंग केला असेल आणि अविश्वास ठराव ज्या कारणासाठी आणले ती कारणं तुमच्यासमोर येतील, पण पक्षांतर हाही एक विषय आहे. तर मला असं वाटतं यापूर्वीच हा ठराव आणला पाहिजे होता आणि मंजूर व्हायला पाहिजे होता.
चला याच विषयी अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. राहुल, उपसभापती डॉक्टर Nilam Gorhe यांच्या विरोधात विधान परिषदेत हा अविश्वास प्रस्ताव जो आहे तो महाविकास आघाडीनं आणलेला आहे. आता यापुढे जर आपण लक्षात घेतलं नेमकं काय घडू शकतं, नियम काय सांगतायत, काय सांगशील?
यापूर्वी या देखील हा प्रस्ताव आधीच येणं अपेक्षित होतं असं वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाकडून वारंवार बोललं जाते. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर आतापर्यंत उपसभापती याच संपूर्णपणे विधान परिषदेचा कारभार पाहत होत्या. त्यांच्या विरोधात जर हा प्रस्ताव, हक्कभंगाचा प्रस्ताव आणायचा असेल तर त्यांना स्वतः कारवाई करण्याची भूमिका होती. मात्र या अधिवेशनामध्ये पहिल्यांदाच सभापती पदाची निवड झालेली आहे. आपण बघतोय की डिसेंबर अधिवेशनामध्ये राम शिंदे हे या पदावर रुजू झालेले आहेत, त्यामुळं त्यांच्या हक्कभंगाचा प्रस्ताव, नीलम गोऱ्हेंच्या हक्कभंगाचा प्रस्ताव आता दाखल करून घेतला जातोय का? यासोबतच त्यांचं झालेलं पक्षांतर, अर्थात ते ज्या गटाकडून त्यांची निवड झाली होती, विधान परिषद निवडून आल्या होत्या, त्यांच्या बदल्यात अशा पद्धतीनं ही कारवाई होते का हे देखील पाहावी लागेल. मात्र सध्या तात्पुरता जरी हक्कभंग प्रस्ताव दाखल झाला नसला तरी येत्या काळात यावरून विरोधक आक्रमक होत आहेत का आणि त्यांची खास करून नीलम गोऱ्हे उपसभापती असल्यानं त्यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात किंवा इतर गोष्टींसंदर्भात नियमानुसार त्यांना हक्कभंगासाठी अडवणूक करण्यात येते का हे देखील पाहावं लागेल.
पण यापूर्वी राहुल, अशा प्रकारे अविश्वास ठराव जो आहे तो उपसभापतींच्या विरोधात आणल्याचा काही सभागृहाचा इतिहास आहे का आणि त्यात नेमकं काय घडलं होतं?
एकंदरीत सगळे जर तिथल्या तालिका अध्यक्षांपासून ते उपसभापतीपर्यंत ज्या पदावली आहे, अर्थातच ज्या पद्धतीनं उपसभापती स्वतः नीलम गोऱ्हे होत्या त्यावेळी सभापती पद हे अस्तित्वात होतं आणि ज्यावेळी हा प्रस्ताव किंवा प्रस्तावाचं स्वीकारणं होतं ते स्वतः नीलम गोऱ्हे यांच्याच हातात होतं. त्यामुळे स्वतः विरोधातला प्रस्ताव त्या स्वीकारता येईल कशा, यासोबतच अर्थातच ज्या पद्धतीनं ज्यांच्या गटातून त्या निवडून आलेल्या आहेत त्यावेळी शिवसेना ही एकत्र होती. आता शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत आणि त्यांनी दुसऱ्या गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यामुळं मुख्य शिवसेनेच्या बाबतीत आज जसं Uddhav Thackeray यांनी सांगितलं की यापूर्वीच हा प्रस्ताव येणं अपेक्षित होतं, मात्र तो आला नाही. आता तरी या हक्कभंगाचा प्रस्ताव या संदर्भात येतोय का आणि या संदर्भात विरोधक किती आक्रमकपणे ही बाजू लावून धरतायत किंवा विधान परिषदेचं कामकाज चालू देत आहेत हे देखील पाहावं लागेल.
धन्यवाद राहुल या सगळ्या तपशिलाबद्दल. पुढली बातमी अशी की छावा चित्रपट जो आहे तो गद्दारांना दाखवला पाहिजे असा टोला जो आहे तो उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेला लगावला आहे. राज्यातील सर्व आमदारांना छावा चित्रपट दाखवण्यात येणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी त्याबद्दलचा टोला लगावल्याचं आपण बघतोय. उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावल्याचं आपण पाहतोय. छावा चित्रपट गद्दारांना दाखवला पाहिजे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलून नाही तर दुर्दैवाने त्यांचे भोगावं लागलं. त्या संभाजीराजांचा पिक्चर या गद्दारांना दाखवलाच पाहिजे. आणि जे काय सगळे पळून गेले भीतीने, ED, income tax, CBI, तेव्हा तर ह्या आपल्या राजाने संभाजीराज म्हणून आम्ही त्यांना दैवत मानतो, तर त्यांच्यापासून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहायलाच पाहिजे.
महापुरुषांच्या अवमानाच्या मुद्द्यावरनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी झाली. विधान परिषदेत बोलताना विरोधकांसह अंबादास दानवेंनी कोरटकरचा मुद्दा लावून धरल्यानंतर थेट मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. पंडित नेहरू यांनी शिवरायांवर आक्षेपार्ह लिखाण केलं होतं, हिंमत असेल तर त्यावर तुम्ही बोलणार का, असा प्रतिसवाल त्यांनी उपस्थित केला. तर कोरटकर हा चिल्लर माणूस असून त्यावर कारवाई होणार असंही फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलं. तसंच कोरटकर असेल किंवा कुणी असो, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी कोणी जर अपमानजनक बोलणार असतील तर ते खपवून घेतलं जाणार नाही असंही फडणवीसांनी यावेळी खडसावलंय.
आपण जरा खाली बसा.
कोरटकर असो का कोणी असो, जो महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल, कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही. असं आहे. एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ, पण सोडणार नाही. कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्डवर, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका.
कोरटकर, प्रशांत कोरटकरचा मोबाईल पोलिसांनी, कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय. हा मोबाईल जो आहे तो कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. आता नागपूरच्या सायबर सेलकडनं या मोबाईलचा आणि सिम कार्डचा ताबा कोल्हापूर पोलिसांनी घेतलाय. कोल्हापूरचं पथक हा मोबाईल घेऊन संध्याकाळी येणार असल्याचं कळतंय. प्रशांत कोरटकरचा मोबाईल आणि सिम कार्ड नागपूर पोलिसांनी कोल्हापूर पोलिसांच्या सुपूर्द केलाय आणि आता त्यानंतर अर्थात त्याचा सगळा CDR असेल, इतर सगळी माहिती जी आहे ती घेतली जाईल आणि त्या आलेल्या सगळ्या माहितीतनं नेमकं पुढे काय येतंय हे बघूयात. पल्लवी कोरटकर म्हणजे प्रशांत कोरटकर यांच्या पत्नी यांनी हा मोबाईल आणि सिम कार्ड सायबर पोलिसांकडे जमा केल्यानंतर नागपूर सायबर पोलिसांनी हा मोबाईल आणि सिम कार्ड कोल्हापूर पोलिसांना सुपूर्द केला. नागपूर सायबर सेलच्या एका कर्मचाऱ्याच्या मदतीने प्रशांत कोरटकर यांचा मोबाईल आणि सिम कार्ड कोल्हापूरला पोहोचवण्यात आला आणि नागपूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरवर दाखल केलेला गुन्हा हा कोल्हापूर पोलिसांकडे वर्ग असल्यानं या प्रकरणाचा पुढील तपास कोल्हापूर पोलीस करणार आहेत. त्यात बघा सभागृहात आणखीन काय घडलंय. औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचं वक्तव्य करणाऱ्या अबू आझमींचं निलंबन करण्यात आलंय. अधिवेशन संपेपर्यंत त्यांचं निलंबन करण्यात आलंय. सत्ताधारी पक्षाकडून आझमींचं निलंबन करण्यात यावं असा प्रस्ताव मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला होता आणि त्यानंतर बहुमतानं हा प्रस्ताव संमत करण्यात आला. या ठरावावरून विधानसभेत चांगलाच गदारोळ झाला होता.
विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे. सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे. अशा प्रकारे विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री अबू आझमी यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधानभवनाच्या प्रसिमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
सगळ्या जणांनी एकमुखी मागणी केलेली आहे की ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे त्या अब्बू आझमीला ह्याच्यापेक्षा जास्त शिक्षा मिळालीच पाहिजे, कारण का हे फार म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचा आणि आमच्या देवताचा अपमान केलेला आहे आणि म्हणून जास्तीत जास्त शिक्षा मिळावी अशी पद्धतीची मागणी सगळ्यांनी केलेली आहे. आदरणीय चंद्रकांत दादाजी हे अधिकृत स्टेटमेंट देतीलच.
आपल्यावर करण्यात आलेल्या कारवाईबद्दल अबू आझमी यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
असेंबली चले, इसलिए मैंने अपनी कही हुई बातों को वापस लेने की बात कर दिया. मैंने कोई गलत बात तो किया नहीं था, लेकिन उसके बाद भी कि ये सब जो बवंडर चल रहा है, जो असेंबली रोकी जा रही है, असेंबली चले और बजट सेशन में कम से कम कुछ काम हो. कॉर्पोरेशन इलेक्शन पिछले 3 साल से हुआ नहीं है, गलियां खराब पड़ी हैं, बहुत सारे काम रुके हुए हैं. इसलिए मैंने अपनी उन बातों को जो मैंने असेंबली में बाहर कहा था उसको मैंने वापस भी लिया है, लेकिन उसके बाद भी सस्पेंड किया गया.
महाराष्ट्राची दैवत आहेत, त्यांच्याबद्दल अपशब्द काढले तर तो कोणी असला तरी त्याचा मुलाहिजा न ठेवता त्याला चांगली अद्दल घडेल अशी शिक्षाही झालीच पाहिजे, ही सगळ्यांची मागणीच आहे. त्याच्यामुळे निलंबन किती मिनिटासाठी, तासासाठी, दिवसासाठी केलंय कल्पना नाही मला नाही, पण पुन्हा असं कोणाची बोलण्याची हिंमत होता कामा नये आणि या सरकारची जबाबदारी आहे की कठोरात कठोर शासन त्यांनी केलं पाहिजे.
माजी खासदार नवनीत राणांनी अबू आझमींवर सडकून टीका केली. अबू आझमींनी जी वक्तव्य केलेली आहेत त्यानंतर फडणवीसांनी आणि सरकारने अबू आझमींना अधिवेशनातून बाहेर काढण्याचं काम केलं. पण सरकारला अजून एक विनंती आहे की ज्या पद्धतीने औरंगजेबाचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाहीत त्याच पद्धतीने संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर लवकरात लवकर उखडून महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे अशी मागणी नवनीत राणांनी केली.
ज्या पद्धतीने औरंगजेबचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाही, त्याच पद्धतीने जे संभाजीनगरमध्ये जे औरंगजेबची कबर आहे तेही लवकरात लवकर त्याला उखडून या महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे. आणि असे जे लोक स्टेटमेंट करणारे आहे आणि ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबवर, असे लोकांनाही सीख भेटली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबची नाही, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात.